Hi hello, Sanskriti fashion डिझायनरमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपण आज ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हे बघणार आहे. ब्लाऊजवरून मापे घेताना कोणकोणती मापे घ्यायची आहेत, तर आपल्याला उंची, छाती, कंबर, शोल्डर, पुढचा गळा, मागचा गळा, बाही उंची, दंडघेर, हुकलूक पट्टी हे आपल्याला सर्व मापे घ्यायची आहेत. आपल्याला उंची मोजताना प्रथम आपल्याला पाठीमागच्या गळ्याच्या साईडून उंची मोजायची आहे. तर ज्या ठिकाणी आपण बाही जॉईन केलेली आहे त्या ठिकाणी टेप बरोबर ठेवायचा आहे आणि आपण खाली टक्स आहे बघा, या टक्सवरती बरोबर टेप ठेवायचा आणि आपली उंची किती येते ते बघायचं. तर बरोबर आपली आलेली उंची आलेली आहे 13.5 इंच. तर 13.5 इंच उंची आपण लगेच लिहून घ्यायचं. आता 13.5 इंच आपली उंची आलेली आहे. तर आपण लगेच टेप तसाच ठेवून आपण पाठीमागचा गळा आपण मोजून घेणार आहे. बघा, तर पाठीमागचा गळा आपला आलेला आहे 8.5 इंच. 8.5 इंच पाठीमागचा गळा आलेला आहे. त्या ठिकाणी आपण बाहीची उंची मोजणार आहे. तर बाहीची उंची आलेली आहे 9.5. तर लगेच आपण दंडघेर मोजून घेणार आहे. आपला दंडघेर आलेला आहे 5. तर समोरचा गळा आपला आहे 6 इंच. हुकलूक पट्टी आलेली आहे आपली 6.5ची. शोल्डर मोजायचे, शोल्डर आलेला आहे 2.25, अडीचला एक रेष कमी आहे. या ठिकाणी आपण ब्लाऊज उलटा करून घेणार आहे आणि ब्लाऊज उलटा करूनच आपल्याला छातीचं माप मोजायचं आहे. आणि छातीचं माप मोजताना नेहमी आपल्याला हुकाच्या साईडून मोजायचं, ज्या ठिकाणी हुक किंवा बटन आहे त्या साईडून मोजायचं आहे. ते हुकाच्या साईडून मोजायचं आहे आपल्याला. तर बघा, आपलं 36 येत आहे. तर तुम्ही बघा, का बरोबर 36 आलेला आहे. आपण आता मुंडा, फिटिंग मुंडा पण मोजून घेऊया. आपला फिटिंग मुंडा येत आहे का 8.25 आलेला आहे. तुम्ही बघू शकता, बरोबर 8.25 आलेला आहे आपला फिटिंग मुंडा. हुक आहेत, हुकाच्या साईडून कंबर मोजायला चालू करायचं आहे आणि हे पूर्ण अशी कंबर मोजून घ्यायची आहे आपल्याला. कंबर मोजताना नेहमी हुकाच्या साईडूनच मोजायचे आणि पूर्ण मोजायचे आहे. तर बघा, आपली 31 आलेले आहे कंबर. आपले ब्लाऊजची मापे पूर्ण घेऊन झालेले आहेत बघा. तर आता आपण ह्यामध्ये किती ॲड करायचं, उंचीमध्ये किती करायचं, छातीमध्ये किती ॲड करायचं, कंबरमध्ये किती ॲड करणार आहे ते बघणार आहे. आता उंची आपली आलेली आहे 13.5ची. 13.5मध्ये 1 इंच ॲड करायचं आहे. आपली किती उंची होणार आहे मग? 14.5, 14.5 इंच होणार आहे. छाती आहे 36ची, भागिले 4 करायचं. तर आपली घडी कितीची येणार आहे? 9ची येणार आहे. कंबर आहे 31ची, भागिले 4 करायचं. कंबर आहे 31ची, भागिले 4 केल्यानंतर इथं 7.75 इंच. तर शोल्डर आहे 2.5 इंच. तर शोल्डरमध्ये आपल्याला काही चेंजेस करायचे नाहीत. पुढचा गळा आहे 6 इंच, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. तर ते होतं 6.5 इंच. मागचा गळा आहे 8.5 इंच, त्यामध्ये अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी जाणार आहे, त्यामुळे ते वाढवून घ्यायचं असतं. तर आपला गळा झालेला आहे 9 इंचाचा आणि बाही उंची आहे आपली 9.5ची, तर त्यामध्ये आपण अर्धा इंच वाढवून घेणार आहे. आपली बाही झाली 10ची. दंडघेर 5 आहे, तर दंडघेर आहे तसाच ठेवायचा आहे. हुकपट्टी पण आपली आहे तशीच ठेवायची आहे. आता हे घेतलेले माप आहेत बघा, हे माप तुम्हाला जसे आहेत तसे टाकायचे आहेत. फक्त चेंजेस अजून इथे या ठिकाणी करायचं आहे. आपल्याला छातीमध्ये शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच वाढवून घ्यायचं आहे आणि कंबरमध्ये पण 1.5 इंच वाढवून घ्यायचं आहे. हे शिलाई मार्जिनसाठी 2 पॉईंट लक्षात ठेवा.
तर बघा, ह्या ठिकाणी आपण ब्लाऊज वरून मापे कशी घ्यायची हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि मापामध्ये उंचीमध्ये किती ॲड करायचं, छातीमध्ये किती चौथा भाग आला होता, त्यात शिलाई मार्जिनसाठी किती ॲड करायचं हे तुम्हाला सांगितलेलं आहे ह्या व्हिडिओमध्ये. आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनमध्ये मी पकडलेलं आहे, पण तुम्हाला जर 2 इंच पकडायचं असेल तरी तुम्ही पकडू शकता, काही हरकत नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या मापावरून 4 टक्स ब्लाऊज पेपर कटिंग कशी करायची हे बघणार आहे. तर तुम्ही नक्की पुढे बघा, म्हणजे तुम्हाला बी समजेल पेपर कटिंग कसे करायचे, कुठं चेंजेस करायचे, काय करायचं.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. Thank you.